महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. महिला दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण आपण बोलणारच आहात की ज्या महिलांनी खूप मोठ्या आकाशाला गवसणी घालण्यासारखे कार्य केलेले आहे, त्यांच्याविषयी तर प्रत्येकच जण बोलणार आहे व बोलायलाही हवे, कारण महिला दिनाच्या निमित्ताने त्यांच्या कार्याचा गुणगौरव व्हायलाच हवा. परंतु त्याही पेक्षा कर्तृत्ववान व्यक्ती म्हणजे सर्वांनी माझ्या मैत्रिणीने सांगितल्याप्रमाणे आपली आई ही सगळ्यात मोठा आपला गुरु असते. गुरु असते, प्रत्येकाचा असायलाच हवा. प्रत्येकाचा आयुष्यामध्ये कोणी कोणी रोल मॉडेल असतो, कोणी कोणी प्रेरणास्थान असतं. परंतु तुम्ही दुसरे प्रेरणास्थान ठेवा असं माझं अजिबात म्हणणं नाही की तुम्ही दुसरं ठेवू नका, परंतु तुम्ही सर्वात मोठे प्रेरणास्थान ठेवायला पाहिजे सर्वप्रथम तर ते आपले आई वडील. आपली आई, आपले आई वडील, आईच नाही तर वडील सुद्धा आपल्यासाठी खूप खस्ता खात असतात हे आपल्याला माहितच. माझ्या आईविषयी मी काही सांगू इच्छिते. माझी आई अशिक्षित आहे, वडील शिकलेले आहेत थोडे. माझी आई अशिक्षित असून सुद्धा आम्हाला खूप मोठं शिकावं आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं, खूप मोठं काम करावं असं तिच्या आमच्याकडून अपेक्षा आहे. शिक्षणाविषयी, राहण्याविषयी खूप मोठं ती मार्गदर्शन करत असते आणि नेहमी ती शिकलेली असो वा नसो मला काही फरक पडत नाही, पण ती खूप मोठी मला नेहमी प्रेरणा देत असते आणि त्यामुळेही ती माझी प्रेरणास्थान आहेत आणि सगळ्यांची असायलाच हवे. आणि तिची माझ्याकडून तिला माझ्याकडून अपेक्षा आहे की मी खूप छान बोलावं, म्हणजे भाषण करावं, व्याख्यान द्यावं वगैरे, आणि इतकं छान बोलावं की माझ्यासारखं कोणी कोणाला बोलताच नाही आलं पाहिजे, अशी तिची माझ्याकडून अपेक्षा आहे. आणि मी सांगू इच्छिते की माझ्या आईची ही अपेक्षा मी अजिबातही खोटी ठरू देणार नाही. त्या दिशेने माझे नेहमीच प्रयत्न चालू असते. आपल्या आई वडिलांच्या प्रेमाची तुलना आपण जगाच्या इतर कोणत्याही प्रेमासोबत करू शकत नाही, त्यांच्या प्रेमाला उपमाही देऊ शकत नाही. पूर्वीच्या काळी स्त्रियांचं जीवन हे जन्मापासून लग्नापर्यंत वडिलांच्या आज्ञेत राहायचं, लग्नानंतर पतीच्या आज्ञेत राहायचं आणि पतीनंतर तिने तिच्या मुलाच्या आज्ञेत राहायचं, असं तिचं बंधनात आणि पारतंत्र्यासारखं जीवन होतं. आता त्या स्थितीप्रमाणे त्याप्रमाणे आताच आपण खूप मुक्तपणे राहत आहोत, खूप मुक्तपणे संचार करत आहोत, खूप मोठे अधिकार आहे मिळालेले आहेत आणि त्याचा आपण वापरही करतो आहोत. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, अशा म्हणणाऱ्या संत जनाबाई. की जनाबाईच्या काळामध्ये विचार करता असं लक्षात येतं की त्या काळामध्ये महिलांना उंच आवाजात बोलण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. त्या वयामध्ये जनाबाई लोकांना ठणकावून आव्हान करत आहेत, सांगत आहेत. तसंच राजमाता जिजाऊंनी सुद्धा त्यांच्या काळातही महिलांना पुरेसं स्वातंत्र्य नसताना एक सोडून दोन दोन छत्रपती आपल्या महाराष्ट्राला गेले. अशा त्या जिजामाता, या महिलांचे, या मातांचे आपण आपल्या त्या एक आदर्शच आहेत. त्यांनी आपल्याला एक उत्तम आदर्शही घालून दिलेला आहे. सिंधुताई सपकाळ, प्रतिभाताई पाटील, कल्पना चावला, सुनीता विल्यम यांसारख्या महिलांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि आपल्यालाही त्यांच्याकडे मार्गदर्शन करायला हवं. ते प्रत्येकाच्या मनावरच आहे, परंतु आपल्याला शून्यातून विश्व निर्माण करायचं ही माझ्या प्रत्येक भाषणामध्ये एक शब्द वापरते, शून्यातून विश्व निर्माण करायचंय. आपल्याला आपलं स्वतःचं साम्राज्य निर्माण करायचंय, स्वतःचं विश्व निर्माण करायचंय आणि हे आपण करू शकतो. याला इतिहास साक्षी आहे, हे आपण करू शकतो. आणि त्याच दृष्टीने कोणत्याही प्रकारचं माझं सर्वांना आव्हान आहे, सांगणं पण आहे आणि मी जे सांगत आहे ते तुम्ही असं मोठ्या मान सांगतोय कोणी की उपदेश करत आहे असं घेऊ नका. मी उपदेश अजिबातही करणार नाही, माझी तेवढी लायकी पण नाही. मी एक सिंपल तुम्हाला सांगत आहे फक्त, आपल्याला भरपूर आयुष्य अजिबात जगायचं नाही, कोणाच्या रिकाम्या याच्यात पण पडायचं नाही. म्हणजे जे तुम्ही समजू शकता, भरकट आपला मार्ग जो झाली त्याहून आपला अजिबातही भरकटायचं नाहीये. आपल्याला आपलं अस्तित्व निर्माण करायचंय आणि त्याचप्रमाणे आपल्याला ज्या मार्गामध्ये लोक भेटणार ते आपल्याला खूप भरकट होणार आहे, कोणी मोहित करणार आहे, कोणी भीती दाखवणार आहे, असे लोक भेटणार आहे, पण आपण आपल्या मार्गावर चालायला हवं. आणि म्हणतात ना की बाज की तरह उड़ना हो तो तितलियों का साथ छोड़ना होगा. तर तुम्हाला बाज व्हायचं असेल तर जे तितली आहे ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. आणि तेच आपण म्हणतो, महिला आज सुरक्षित आहेत का? महिलांचं पूर्णपणे सक्षमीकरण झालेलं आहेत का? तर नाही. हेही आपण लक्षात घ्यायला पाहिजे की का होत नाही, त्यातल्या अडचणी आपण लक्षात घेतल्या पाहिजे की आजची तरुण पिढी सगळ्यात जास्त अडकलेली आहे. प्रेम करणं चुकीचं नाही, मी असं अजिबातही म्हणणार नाही. चूक बरोबर मला काहीच अधिकार नाही ठरवण्याचा, पण आपला मार्ग काय, आपण करतो काय, यावरही लक्ष द्यायला हवं. कारण आपण कोणत्या गोष्टीसाठी आलेलो आहे हेही आपल्याला पुरेपूर लक्षात घ्यायला हवं. कारण आपण आपलं आपलं ध्येय काय आणि आपण करतो काय याकडे आपलं लक्ष द्यायला हवं. कारण ते म्हणतात ना की मी एक डायलॉग ऐकला होता महाराजांचा, इंदोरीकर महाराजांचा, की हे हृदय इतकं हलकट नाही की त्यावर कुणीही प्रेम करावं, हे हृदय इतके हलकट नाही की त्यावर कुणी प्रेम करावं, आणि आपण इतके नादान नाही की इतकं चांगलं हृदय कुणालाही द्यावं. खूप चांगलं हृदय त्यांना भेटावं. आणि काय ना बाबू सोना ना बाबू सोना ना रोना धोना, सिंगल रहना, मस्त स्वतःमध्ये खुश राहायचं आणि मस्तपैकी आनंदात जगायचं, काही ताण घ्यायचा नाही. आई वडिलांचं जे स्वप्न आहे ते त्याच्याकडे वाटचाल करत राहायची नेहमीप्रमाणे आणि आपला मार्ग कोणता आहे ते नेहमी लक्षात ठेवायचं. पूर्ण हो का ना हो, पण एवढा विश्वास ठेवायचा की मी भविष्यात काही ना काहीतरी करणार. आणि प्रत्येकामध्ये कोणती कोणती स्किल तर असते की आपण, कारण प्रत्येकामध्ये मी बघू राहिले, मी सगळ्या मुलीमध्ये राहते समजा, म्हणजे मी स्वतःला जन्मजात वक्ता समजते. आता असं मला तुम्हाला माहित नाहीये की प्रत्येकामध्ये जाते मी, बोलते, वावरते सगळ्या समाजात, तर प्रत्येकामध्ये काही काही वेगळे पण मला पाहायला मिळते की त्यांना जी गोष्ट आहे ती मला येत नाही आणि जी मला येते ती त्यांना येत नाही. अशा प्रकारे मी खूप ऑब्झर्वेशन केलं आणि मी सांगते की माझ्या तिथे ज्या गोष्टी बोलायच्या त्याच बोलायचं, कारण मी वक्ता, थोडाफार वक्ता असल्यामुळे काय आहे, त्या गोष्टी मला इथं कधी कधी बोलायला जातात, तुम्ही म्हणता मी तिथे सांगितलं होतं आणि बोलून गेली समोर, त्याच्यामुळे हे चांगलं आहे. आणि शेवटी एवढंच म्हणेल, हा आमच्या सरांनी एक वाक्य सांगितलं होतं मला आणि एका व्यक्तीनेही दुसरं एक वाक्य सांगितलं होतं मला की don't waste your life in trying to impress anyone, just try to improve yourself, it will help you lifetime. म्हणजे कोणालाही प्रभावित करण्याच्या नादात स्वतःचं जीवन अजिबातही वाया घालवू नका, फक्त स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करा, ते तुम्हाला आयुष्यभर नक्कीच मदत करणार आहे. आणि आमच्या सरांचं एक खूप मला आवडलेलं वाक्य आहे आणि ते त्यांनी सांगितलं आणि लगेच माझ्या लक्षात राहिलं, ते म्हणजे वक्त की शाख को तोड़ने का हुनर रखते हैं हम, वक्त की शाख को तोड़ने का हुनर रखते हैं हम, गम में भी मुस्कुराने का हुनर रखते हैं हम, तोड़ नहीं पा सकता ये वक्त हमें, क्योंकि बिखर के भी संवर जाने का हुनर रखते हैं हम, क्योंकि बिखर के भी संवर जाने का हुनर रखते हैं हम. आणि आपण कितीही संकट आले, कितीही आपल्या मार्गात अडथळे आले, तर आपल्याला अजिबातही तुटून जायचं नाही, ते आपण लक्षात घ्यायला हवं. आपल्याला आपल्याला 100 आणि संकट हे 100% येणारच आहे, त्याचे रूप फक्त वेगवेगळे असणार आहे. आणि शेवटी जाता वेळेस देवाकडे एवढीच प्रार्थना करेल की परमेश्वरा, ज्या गोष्टी मी बदलू शकते ते बदलण्याचं मला धैर्य दे, ज्या गोष्टी मी बदलू शकत नाही ते स्वीकारण्याचं मला सामर्थ्य दे, आणि ज्या गोष्टी मी बदलू शकते आणि ज्या बदलू शकत नाही या दोन्हींमधला फरक ओळखण्याचं मला फरक होण्याची मला शक्ती दे, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. सर्वांना सतत विवेकबुद्धी परमेश्वराने द्यावी हाच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.